बंगला होईल ना त्यावेळेस तीन गोष्टी तुम्हाला बघायला लय भारी वाटणार आहेत. त्या तीन गोष्टी तुम्हाला. शो टकल करायचं, करायची का? करायचो आ तो केस दाव तुझी. हो, केस किती वाढले ते म्हणावा. आ आ टकल करायचे ना? शांत बसणार ना? होय बरं, तुझं करायचं का? कर की तुझं. ए, रडू नको ग, रडू नको. टकल करायच्या बघा, परीला चिवलं टकल करायचे, करायच्या. आणि चला बसवा, करा टकल करा चालू. झोप नको हा चिव.
पहिल्यांदाच केली काय कधी?
हा नाही, ह्याच्या आधी एकदा किल्ली त्यांच्याकडंच.
पहिल्यांदाच केली कधी? हा.
होय चिव, झोप नको हा बाळा, झोप लागत असते बघ, लय गुदगुद केलं की.
का काढायला लागला मग?
नाही, केस लय तांबडे आहेत तिचे.
हा, तांबडे का?
हा, तांबड्या केसामुळे कसं आहे,
हा.
वाढले ती बी लय आणि तांबडे असल्यामुळे नकोच म्हणलं.
नाही नाही, शांत बसते राव.
लय शांत बसते. होय, काय करत नाही का? नाही चिव कसं वाजतंय?
काय नाही, मजा वाटते त्याला.
गुर्र चिव गुर्र वाजतंय का नाही?
आयला म्हणत होतो, आता होतं कुठे गेले?
आ
आता होतं कुठे गेलं?
होय का बाय?
बरी पण मजा येईल.
आणि परी रडायची. हे सुद्धा म्हणतात की पहिल्यांदा असं बघितलंय रडत नाही लेकरू, किती शांत बसलंय बघा. है ना चिव, शांत वाटतंय का नाही? गुर्र झोप नका फक्त, नाहीतर झोपची इथंच. दुपारी झोपली का तू? चिव झोपली का दुपारी?
नाही.
नाही ना? आरशात बघून भिवू नको म्हणजे स्वतःचे स्वतःला. तिला कुठं माहित झालं बाबा, टकलं सगळं. चिव खाली मुंडकं कर, खाली मुंडकं कर, लागत
कर खाली चिव.
नाही करतोय राव.
असत.
ऐकते मी.
हा लय ऐकते, लय हुशार आहे ती. चिव तुझं करायचं का? कर की आता उद्या तिच्या टाकल्यावर एक व्हिडिओ बनवू.
मोकळं म्हणजे वाटत होतं गाड्या तिला.
होय चिव, बघ कसं शांत बसलोय. तर मित्रांनो, पूर्णपणे गाडी जाम झालेली आहे आणि चिखल काढतोय. आपल्या रस्त्याचा जरा प्रॉब्लेम आहे. ही शॉर्टकट रस्ता आहे आणि काय आपला शॉर्टकट रस्ता नाही, पण इकडून आलो ते अडकलो. हे मिस्त्रीला म्हणलं होतं मी फडशीवाल्या की बाबा तुम्ही इकडून या, इकडून मोठा रस्ता आहे. त्यांनी ऐकलं नाही. आणि सगळ्यात खरी मजा तुम्हाला आता दाखवतो. जी दोघं काल नवीन आली होती कामाला, त्यांनी फोन मिस्त्रीला बी केला नाही आणि मला बी केला नाही. आता ही रस्ता थोडासा चिखल अटकतोय, मी आलो. आता मिस्त्रीनं बघा तुम्हाला सांगतो, तिथपर्यंत गाडी नेली. तिथपर्यंत न्यायची गरज नव्हती, <laughs> जास्तच अडकली, बर्र फिरायला लागली. मी आपली इथंच रोडवरच लावली. ह्यांचे तुझे दोन पार्टनर आहेत का, ते कुठून आल्यात, कुठून आल्यात तुम्हाला दाखवतो. हो का, ही मेन रस्ता आहे आपला, इथं काय एवढं लय अडकत नाही.
अशा रस्त्यानं आल्यात जिथं आजपर्यंत कुणी ह्या रस्त्यानं आलं नसेल पाऊस पडल्यावर बरं का. तुला दाखवतो, पूर्ण गाडी जाम झाली. फोन केला नाही, काय नाही आणि इकडून आलं ते. हे देखो, हे बघा, ह्याच्या पुढे गाडीची येईना झाली. कब आएगा वो? अरे, पूछने का था ना फोन करने को. ये देखो, आ गया. क्या बांधा, क्या बांधा माँ गाड़ी को? क्या यार? अरे अरे, गिर गया, गिर गया, स्टँड मोड गया. राहून दे, राहून दे, राहून दे, नाही निघणार. हे असं बांधलंय, आता आपण बी असं बांधूया. देख, इधर से कोई आता नहीं बारिश गिरने के बाद और इधर से आ रहे सब.
तो बोला नहीं जा रहा.
भावांनो, लावली गाडी तिथंच. अहो, लय चिखले सगळे, काळीच रान आहे आणि रस्ते पक्के नाहीत. आणि विषय म्हणजे असा झालाय की इथं चिखल लय होतंय आणि मुरुम टाकल्यामुळे ती त्यावर असं माती वाहून जाते ना, लगेच पॅक होते. चला, आता आपली गाडी काढून हे दावं बांधतो म्हणजे कसं. ए अ पोरी, परे ओ, लुचली पल्ली, लुचली, लुचली का रुसली? ए पल्ली, पल्ली, आज परीची हेअरस्टाईल बदलायची आहे ना परी?
पुरी म्हणा.
हेअरस्टाईल बदलायची ना तिची.
ए, माझं टकल बघा पण.
तिची केसच आवडत नाहीत बघा मला. तिला भांग पाडला तरी पारुशी दिसते व्हिडिओमध्ये. आणि लोक काय म्हणते ती, काय पारुशी पोरगी व्हिडिओमध्ये दिसते. आता बघा तुम्ही, हो का, कशी दिसते बघा.
बार बी कट करा आता तिचा.
आणि ह्या बघा, मला दाखवा, मला दाखवा. ए टाकल्या, अहो कसं करतोय, कसं आहे माझं टक्कल म्हणावा.
टकला दाखवा.
येऊ.
थांब टाकल्या भांग पाडू.
आणि तिकडं हाय बसलाय मामा तिकडं, त्याला म्हणलं फोन कर फरशी आली की. आम्ही चाललोय 10 मिनिटात, चला आता इथंच वेळ जायचा.
बस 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 बस.
फरशी यायला लागली आहे, चला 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 चला. तर चिऊचं टकलं कशासाठी केलं होतं, तर ती काय झालं, तिचे केस लय तांबडे व्हायला लागले आणि केस तांबडे झाले म्हणून तिचं टकलं करायचं ठरवलं. आणि तुम्ही बघितलं किती शांत बसली होती, नाहीतर एक एक लेकरं एवढी रडते ती, लय रडते ती बेकार. आणि आता काय झालं माहिती आहे का, आता इथून पुढे हे बांधकामाचे व्हिडिओ बंद केलेत मी, का तर आता डायरेक्ट आपल्याला बंगलाच म्हणजे सगळे गेटअप झाल्याच्या नंतर दावायचं आहे की फरशी कुठली, किचन कसं केलं आहे, हॉलमध्ये काय आहे. तर तुम्हाला ज्यावेळेस बंगला होईल ना त्यावेळेस 3 गोष्टी तुम्हाला बघायला लय भारी वाटणार आहेत. त्या 3 गोष्टी तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. आपल्याला दिवाळीला गृहप्रवेश करायचा आहे, बघू होत नाही तेवढा प्रयत्न करतोय. ही गडबड वगैरे काही नाही आहे, फक्त आपण गडबड कधी करतो, ज्यावेळेस मिस्त्रीला आपण फक्त इथपर्यंत बांधकामावर आणूच तर गडबड करतो, त्याच्या काय महाग उभा राहत नाही आपण की उरक उरक उरक, इथपर्यंत आणूच तर गडबड करायची असते, त्यांच्या पद्धतीनं ते करतात. आणि आपण तीन गोष्टी अशा हे केलेल्या आहेत त्या जी तुम्हाला बघण्यासाठी उत्सुक आहे. आणि एक तर गोष्ट अशी आहे की त्या गोष्टीमध्ये मी स्वतःच स्वतःला खूप नशीबवान समजतोय. एक अशी गोष्ट आहे ती तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. आणि बाकीच्या तर काय दोन गोष्टी तुम्हाला ते रेग्युलरच आहेत. ह्याच्या आधी मी त्या ज्या गोष्ट आहे, जी गोष्टीबद्दल बोलतोय त्या गोष्टीबद्दल मी बोललोय, पण ज्यांनी बघितलं नसेल तर त्यांना नक्की ते बघायला मिळणार आहे. आपण ह्याच्यामध्ये ते इन्स्टॉल करणार आहे आणि त्याच्यामध्ये लायटिंग वगैरे बरंच काही खेळवणार आहे. तर ते काय आहे, कसं आहे, नक्की तुम्हाला बघायला मिळेल. आणि खरंच एवढ्या साध्या सिंपल पद्धतीनं मी व्हिडिओ सादर केले आणि यूट्यूबनं आणि यूट्यूबच्या फॅमिलीनं मला एवढा सपोर्ट केला. खरंच स्वप्नात बी विचार केला नव्हता की एवढा सपोर्ट होईल आणि 1 मिलियन फॉलोअर्स क्रॉस होतील. आपले जवळपास 13-14 लाख फॉलोअर्स आहेत यूट्यूबला. धन्यवाद, असंच प्रेम राहू द्या. आणि कसं आहे, आपले कलाकार छोटे आहेत आणि मी स्वतः जास्त स्क्रीनमध्ये नसतोय का तर काय होतंय, कॅमेरा पुढचा कोण कसं पकडतंय आणि कसा शूट झाला पाहिजे ह्याच्यामध्ये माझा जीव गुंततो. त्यामुळं माझं तर कॅरेक्टर मला स्वतःला सिद्ध करता येत नाही. पण जाऊ द्या, आता मी माझं काय स्वतःचं कॅरेक्टर सिद्ध करणार पण नाही. आता माझीच लेकरं मी मोठे करणार, त्यांना सारखं मार्गदर्शन करतोय, असं तसं करतात, ऐकते पर ऐकणारीच लेकरं करतात ना. तर एक एक जणाचे बघा वडिलांनी सांगितलेला लेकरं कसलंच ऐकत नाही ती. तर माझी लेकरं ऐकतात, मला लय भारी वाटतंय, जसं सांगेल तसं ॲक्टिंग करतात आणि स्वतःहून त्यांना उल्हास पण आहे. एक दिवस व्हिडिओ नाही घेतला तर लगेच परी म्हणते, पप्पा आज का व्हिडिओ घेतला नाही, असं होतं. मग मी म्हणतो कंटाळा आला बाळा, नाही डोकं चालला जोकला. मग म्हणते पप्पा घ्यायचा की हो. <laughs> तर चला, thank you so much. ह्याच्यानंतर आपला व्हिडिओ डायरेक्ट पूर्ण फायनल झाल्यावरची येईन, का तर थोडं थोडं दावण्यात तुम्हाला बी मजा येणार ना. आता एकदम राईट सगळं बघायला लय भारी वाटेल. Okay, thank you so much. अशी साथ राहू द्या. सध्या तर यूट्यूबवरच आहे, पण पुढं चालून मी मुलींना एवढं मोठं करणार आहे की जेणेकरून त्यांनी पिक्चरच्या थिएटरमध्ये दिसावं. त्याच्यासाठी ट्रेनिंग चालू आहे, अभ्यास बी चालू आहे. असं नाही की दोन्ही गोष्टी चालू आहेत. मी स्वतः तीन तीन कामं करत होतो आणि मी माझ्या लेकरांना काय एका कामावर बसवल का? मी जार टाकायचो, परत चॉकलेट गोळ्या ऐकायचो आणि नंतर व्हिडिओ बनवायचो. त्याच्यामुळं मी तीन करत होतो, पण माझ्या लेकरांना दोन, शाळा प्लस ॲक्टिंग. तर thank you so much. अशीच साथ राहू द्या.